नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण करणार आहोत सोया पुलाव. तर अगदीच मुलांना न कळता किंवा मुलांशी लपून अगर त्यांना सोयाबीन चारायचे आहेत तर हा पुलाव मस्त आहे. तुम्ही नक्कीच करून बघा. अशा प्रकारची बिर्याणी किंवा पुलाव, सोया पुलाव, त्याच्यात सोयाबीन अजिबात दिसणार नाही, सोया चंक्स अजिबात मुलांना लागणारही नाही, तरीही आपण टाकणार आहोत त्याच्यात सोयाबीन. तर ते कसं काय, चला बघूया. असं मस्तपैकी चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत असा आपला सोया पुलाव किंवा सोया बिर्याणी तुम्ही बनवू शकता. अगदी तयार होते, अगदी 15 मिनटात, 20 मिनटाच्या तुमच्या टिफिनमध्ये पॅक होते. तर चला योग्य रेशो बघूया, प्रमाण बघूया. हे तुम्ही घेतले 2 मोठ्या आकाराचे कांदे स्लाइस करून घेतले आहेत लांब लांब, आणि इथं रफली चॉप केलेले 2 टमॅटो, कारण की आपल्याला त्याची प्युरी करायची. इथं 7-8 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्या हिरव्या आणि 2 इंच आलं. मिरची आलं आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता प्रमाणामध्ये. तर हे तर घेतले खडे मसाले काही, 4-5 काळे मिरे, 4-5 लवंगा, मोठी इलायची, मसाला इलायची जी आपण म्हणतो, आणि 1 काडी दालचिनीची. ह्याच्या व्यतिरिक्त आपण तेजपत्तासुद्धा घेणार आहोत, ते स्किप केलेलं आहे, ऑप्शनल आहे. त्यामुळे मीठ घेतले चवीनुसार, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे गरम मसाला. इथं गरम मसाला नसेल तर तुम्ही बिर्याणी मसालासुद्धा घेऊ शकता. इथं घेतलेले आहेत एक गाजर स्वच्छ धुवून, ऑरेंज गाजर आहे, स्वच्छ सोलून धुवून त्याचे फोडे केलेले आहेत, आणि एक मध्यम आकाराचा बटाटा सोलून धुवून फोडे केलेले आहे. इथं फ्रोझन मटर घेतलेले आहेत, तुम्हाला फ्रेश मटर दिसले तरी घेऊ शकता. अर्धे वाटी फ्रेश मटर घेतलेले आहेत आणि अर्धे वाटी फ्रेश कॉर्न घेतले म्हणजे मक्का. आता इथं घेतले आहेत वाडा कोलम राईस 1 वाटी. तर तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही राईस घेऊ शकता आणि ज्या आवडतील त्या भाज्या घालू शकता मुलांच्या आवडीच्या. आणि इथं घेतले आहेत सोया चंक्स आहेत, स्वच्छ धुवून त्याला सोक केलेलं आहे कोमट पाण्यामध्ये अगदी 10 मिनटं पूर्वी. मस्तपैकी डबल झालेले आहेत फुलून. कोमट पाण्यामध्ये भिजवायचे म्हणजे पटकन ते फुलतात. तर स्वच्छ धुवून भिजवायचे. आणि चला आता बघूया कृती. 10 मिनटं पूर्वी जेव्हा हे कांदा टमाटा हे कापायच्या आधी मी सगळ्यात आधी सोया भिजवलेले सोयाबीन, तर ते छान फुलून असे हे बघा मस्तपैकी असं घट्ट भिळवून याला मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि त्याला क्रश करायचं, म्हणजेच आपल्याला सोयाचा खिमा करायचा आहे. अगदी 1 ते 2 पल्समध्ये हे बारीक होतं आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांना सोया चारू शकता. अगदी त्यांना कळणारही नाही की या व्हेजिटेबल पुलावमध्ये किंवा भातामध्ये आपण सोयाबीन टाकलेले आहेत. त्याच्यातलीच एक मी आहे, मला सोयाबीन चंक्स खायला नाही आवडत, त्यामुळे मी सुद्धा असेच प्रकारे सोया खाते. तर चला बघूया आता अजून काय. ह्याच्यात टमॅटो टाकायचे आहेत रफली कापलेले, आलं लसूण मिरच्या घेतल्या, फ्रेश हे वाटण करून घ्यायचं, खूप छान फ्लेवर येतो फ्रेश वाटण केलं तर. तर चला अजून काय काय लागणार आहे ते बघूया. आता बघूया कृती. कुकर घ्यायचं, पटकन होतो कुकरमध्ये, अगदी 10 मिनटात 2 शिट्ट्या होतात आणि कुकर थंडासुद्धा होतो 15 मिनटात. तर कुकरमध्ये टाकलं, कुकर गरम झाल्यावरती टाकलं 2 चमचे तेल. तेल छान गरम झालं की आत्ता आपण ह्याच्यात टाकणार आहोत जिरे. जिरे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत स्किप केलं तरी चालेल, शहा जिरा टाकला तरी चालेल, जे काय तुम्हाला आवडतं ते तुम्ही जिऱ्याच्या रिप्लेसला टाकू शकता.
तेजपत्ता टाकलेला आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तेजपत्ता टाकला की लगेच टाकले आपले खडे मसाले, काळे मिरे, लवंग. ते चटकले की लगेच टाकला आपला कांदा जो स्लाईस केलेला आहे. कांद्याला सुद्धा मस्त हलकं गुलाबी होऊ द्यायचं, अगदी जास्त काळं नाही करायचं, हलकं गुलाबी म्हटलं. त्याच्यानंतर टाकली आपली टमॅटो प्युरी. तर आधी ह्याला छानपैकी परतून घेऊया आणि मग टाकायचे टमॅटो प्युरी. त्याच्यामध्ये आपण आलं, लसूण, मिरची सगळं घेतलेलं आहे. मिरची कमी जास्त तुम्ही करू शकता, पण टमॅटो नक्कीच 2 घ्या ह्या प्रमाणात. आता टाकले आपले सुके मसाले, म्हणजे गरम मसाला 2 चमचे, लाल तिखट 1 चमचा, तिखटवाला लाल तिखट आहे ते काश्मीरी वगैरे नाही आहे. त्याच्यानंतर थोडं सोते केले मसाले, लगेच टाकले आपले कॉर्न. सीझनमध्ये आहे मक्का, मक्कासुद्धा मुलांना कसं चारायचं ह्या पद्धतीने तुम्ही चारू शकता. मक्का, मटर आणि आपले बटाटे आणि गाजर, जे काय तुमच्या आवडीच्या भाज्या असतील त्यासुद्धा तुम्ही ॲड करा. त्याच्यासोबतच भाज्यांसोबतच आपल्याला टाकायचे आहे आपले सोया खिमा, म्हणजे सोया जे आपण बारीक केलेले आहे. तर मुलांना न कळता त्यांना चारू शकतो आपण हे सोया आणि त्यांना काढता येणार नाही, काही समजणारच नाही, पण खूप टेस्टी होतो हा पुलाव, नक्कीच करा. अगदी बिर्याणीला सुद्धा फील करेल असा हा पुलाव होतो. तर I hope तुम्हाला ही ट्रिक आणि ही आयडिया नक्कीच आवडली असेल. जे हेल्दी आहे ते आपण चारू शकतो आणि छोट्यांना का मोठ्यांना प्रत्येकाला असे हेल्दी टिफिन रेसिपी ही देऊ शकता आपण. उशीर झाला, कधी उशिरा उठलात आणि पटकन हे 15 ते 20 मिनिटात रेडी होतो. जास्त काही तामझाम नाही. तुम्ही बघितलं, पाणी टाकलं भाताच्या दुप्पट, म्हणजे 1 वाटी तांदूळ आहे तर 2 वाटी आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. मस्तपैकी भाताला पाण्याला उकळी दिली की धुतलेले तांदूळ जे आहे 1 वाटी, इथं मी वाडा कोलम घेतलेले आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बासमती किंवा बिर्याणी राईससुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता ह्याच्यात टाकायचं आहे हे पुदिना पावडर इथं आहे, तुमच्याकडे पुदिना असेल फ्रेश तर ती टाकू शकता किंवा स्किप केलं तरी चालेल. आणि कोथिंबीर टाकलेली आहे बारीक कापलेली आणि शिट्टी लावली, अगदी 2 शिट्ट्या काढायच्या आहेत, जास्त नाही. शिट्टी रिलीज होऊ द्यायची, थंडी होऊ द्यायची. आणि आत्ता आपण बघू शकता आपला सोया पुलाव रेडी आहे. अगदी सुटसुटीत मस्तपैकी हा भात होतो, आउटस्टँडिंग झालेला, मी तुम्हाला शपथ सांगते. तुम्ही नक्की करून बघा, अगदी आवडेल. मुलं काय मोठे काय, आठवड्यातून 2दा तरी डिमांड करतील की हा पुलाव कर. अगदी झटपट आणि चटपटीत आणि हेल्दी असा हा सोया पुलाव रेडी आहे. तर नक्की ट्राय करा, आपल्या कुटुंबाला हेल्दी आणि टेस्टी रेसिपी नक्की खाऊ घाला. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे. सबस्क्राईब केलं तर बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की ते दाबलं बेल आयकॉन की आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतात आणि तुम्ही एकही रेसिपी आपल्या मिस नाही करणार. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही नक्की ट्राय करताल, कारण की 1000% ही गॅरंटी आहे की तुमच्या सगळ्या कुटुंबाला आवडणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.